ता ता या विरोधी नाही भारतीय म्हणून लष्कराचा आज सार्थ अभिमान आहेच ना आणि राजनाथ सिंगजीचं पण कौतुक करीत काळजी घेण्याची गरज आहे सरकार म्हणजे त्याच्यात सगळे डिपार्टमेंट येतात या सगळ्या घटनेनंतर आपल्याला हल्ला केल्यानंतर तिकडून देखील प्रतिपूत जे आहे ते येऊ शकतं आपण काळजी घेते केलं काय देखे देखे देखे। <hans> मला असं वाटतं ही काही टीका टिप्पणी सूचना करायची वेळ नाही ही रिस्ट्रेन करायची वेळ आहे आम्हाला जे काय सरकारला सांगायचं होतं ते आम्ही सविस्तर ऑल पार्टी मिटिंगमध्ये सांगून आलेलो आणि ज्या काही भूमिका असतील आमच्या किंवा काही सजेशन्स असतील त्या काही सगळ्या चॅनल्सवर बोलण्यासारखे विषय नाहीत हे विषय खूप गंभीर आहे आणि संवेदनशीलपणे आणि नाजूक पद्धतीने हाताळले पाहिजे म्हणून मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधी आणि त्याची सुरुवात माझ्याकडून झाली पाहिजे स्वतःपासून म्हणजे की ह्या काळामध्ये आम्ही कोणीही कुणावरील टिप्पणी काही करायची नाही भारताच्या ऐक्यासाठी आणि हे जे शूर आपले आज युद्ध लढत आहेत म्हणा किंवा या ऑपरेशनमध्ये आहेत आत्ता त्यांची सुरक्षितता आणि हा दहशतवादाला हरवायचीही वेळ आहे आणि हे युद्ध कुठल्याही व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही दहशतवादाच्या विरोधात आज जग एकत्र आहे मॉक ड्रिल्स तर होतील ब्लॅकआउट कसा विचार असतं मला माहिती नाही पण जे ड्रिल्स असतील ते ड्रिल होतील देशभर एकाच वेळेस इव्हेंट घडून आले जाती पाहिजे आता मी काहीही याच्यावर बोलणार नाही आता भारताचं ऐक्य एवढंच आहे आणि भारत सरकारला प्रत्येक नागरिकांनी पुढचे काही दिवस अतिशय जबाबदारीनी आणि शिस्तीने वागण्याची ही वेळ आहे भारत सरकार माननीय प्रधानमंत्री त्यांची सगळी टीम एमई डिफेन्स मंत्रालय होम मिनिस्ट्री सगळ्या सगळ्या ज्या काही मंत्रालय आहेत

भारत खडी रही है आहे अभिमान हम लष्कर आहे आर्मी एअरफोर्स ने अर्थातच आपण सगळेच ह्या काळामध्ये एक भारतीय आधी आहोत त्याच्यामुळे नेशन फर्स्ट तर आज भारताच्या आपण सगळे बरोबर आहोत पहिला मुद्दा दुसरा आपले जे लष्कर आहेत त्यांचा आपल्या सगळ्यांनाच आणि मला सार्थ अभिमान आहे आणि आज जी ॲक्शन घेतली त्याबद्दल मी भारत सरकारच्या ह्या सगळ्या आर्मीला मानाचा मुजरा करते की त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतला आहे आणि नुसता निर्णयाचा विषय नाही ज्या पद्धतीने तो घेतलेला आहे त्याला जास्त महत्त्व आहे मी जर भारत सरकारचं स्टेटमेंट पाहिलं असेल आता हे एक अप्रतिम असं स्टेटमेंट आहे त्याचं ड्राफ्टिंग जर तुम्ही बारकाईने ऐकलं असेल इट्स अन आउटस्टँडिंगली ड्राफ्टेड स्टेटमेंट ऑफ द रिॲलिटी जी वास्तव आहे ते अतिशय मोजक्या शब्दात त्यांनी मांडलेलं आहे त्यांनी असं त्याच्यात नमूद केलेलं आहे की हा एक डायरेक्ट अटॅक भारतावर झालेला आहे आमचे पर्यटक तिथे गेले होते त्यांचीही क्रूर हत्या केलेली आहे त्याचा उत्तर आम्ही दिलेलं आहे पण ते खूप मेजर्ड तीन महत्त्वाचे शब्द त्यांनी वापरले इट इज अ व्हेरी फोकस्ड अटॅक इट्स अ व्हेरी मेजर्ड अटॅक आणि इट्स नॉट अ रिटॅलिएशन अँड इट्स नॉट एस्केलेटिंग म्हणजे त्यांनी इतका तो व्यवस्थित अटॅक केलेला आहे की जे दहशतवादी आहेत त्या दहशतवाद्याच्या विरोधात हा अटॅक आहे हा कुठल्याही सिव्हिलियनवरचा अटॅक नाही तुम्ही तो स्टेटमेंट माझी विनंती राहील प्रत्येक भारतीयाला की हिंदीमधलं आणि इंग्रजीमधलं भारत सरकारचं स्टेटमेंट हे प्रत्येक भारतीयांनी वाचलंच पाहिजे तुम्हाला सार्थ अभिमान वाटेल की आपण युद्ध हा मार्ग नाही शांततेच्या मार्गाने महात्मा गांधींच्या मार्गाने हा देश चालतो आणि त्याच्यामुळे हा जो अटॅक आहे हा दहशतवाद्याच्या विरोधात आहे हा कुठल्याही व्यक्ती किंवा सिव्हिलियन किंवा महिला किंवा मुलांच्या नाही त्याबद्दल मी ए आणि डिफेन्स मंत्रालयाचे खूप खूप कौतुक करते आणि आभारी म्हणते काही आठ ते दहा कॅम्प्स जे आहेत ते होऊ असतं देखील इंडियन आर्मी दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर जे या हालात वृद्धी मुखी पडली होती त्यांच्या घरच्यांशी जेव्हा माध्यमिक संपर्क साधायचा प्रयत्न केला तेव्हा देखील त्यांनी एक समाधान व्यक्त केलं सर त्यांचा आणि असे ऑपरेशन्स कंटिन्यू हवं हे कुठल्या एका मर्यादित गड्डेपुरतं मी असं त्यांची इच्छा आहे मला असं ज्यांच्या घरात दुर्दैवी गोष्ट झाली ज्या हल्ल्यामध्ये या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांना वीर मरण आलं त्यांची त्यांच्या आयुष्यात तर दुःख आपण कधीच परत आणू शकत नाही त्यांचा आनंद पण या फुल ना फुलाची पाकळी एक श्रद्धांजली त्यांना आपण सगळ्यांनी अर्पण करूया या माध्यमातून आणि त्याचबरोबर दहशत ही लढाई कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही दहशतवादाच्या विरोधात आहे हा भारताचा स्टँड युनायटेड नेशन्स मध्ये वारंवार भारताने मारले आता नाव काय द्यायचं त्या हा इथल्या सरकारचा प्रश्न नाही काय का अनेक महिलांच्या समोर त्यांच्या पतीला मारण्यात आलं होतं सगळे ते चित्र आपण बघितलं होतं अनेक महिलांचे स्टेटमेंट घेतलं त्यामुळे सिंदूर नाव देण्यात आले लोगो पण इंडियन आर्मी तसाच दिलाय तो इंडियन आर्मी जे करते त्याचं मी मनापासून नेहमी स्वागतच करत नाही कारण का इंडियन आर्मी एअर आपले सगळेच फोर्सेस हे अतिशय कर्तृत्वान या राज्यातली आणि देशातली मुलं मुली आहे त्याच्यामुळे त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि ते, ते तुम्ही आणि मी सुखात राहो ह्याच्यासाठी त्यांचं उभं आयुष्य आणि मोठा त्याग फक्त ते नाही करत त्यांचं कुटुंबही करतं त्या सगळ्या इंडियन फोर्सेसला मी मानाचा मुजरा करते आणि सॅल्यूट करते

म्हणजे पंडितजींच्या काळात झालेल्या असतील इंदिराजींच्या काळात झाले असतील अटलजींच्या काळामध्ये ज्या काही घटना झाल्या आणि आता मोदीजींच्या काळात ज्या होत्या त्या सगळ्यालाच भारत हा एकच आहे याच्यात कुठलाही राजकीय विषय नाही आम्ही ऑल पार्टी मिटिंगला गेलो होतो तेव्हाही आमची भूमिका स्पष्ट केली होती आम्ही की आम्ही भारताबरोबर आहात आपण भारतीय पहिले आहोत पहिला भारत त्याच्यानंतर राज्य त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब ताई इंडियन जे आर्मीकडनं जे लष्कराकडनं प्रेस घेतली गेली ना त्यात ज्या ज्या ठिकाणी आपण दहशतवादी हल्ले केलेत त्या ऑफिसर्सनी ना त्याचा रिलेट दिला जसं की आ, एक आ, जो कॅम्प उडवला जात तिथं डेव्हिड हेडली आणि कसाबची ट्रेनिंग झाली होती किंवा तिथून जे पहलगाम हल्ला झाला किंवा प पुलवामा हल्ला झाला के ट्रेनिंग आ, हे ट्रेनिंग कॅम्प आहेत पण यु एस जे यु, आहे यू यु, युनायटेड स्टेट त्याच्यामध्ये सांगितलं होतं की सिव्हिलियन्स मिळेल म्हणजे पाकिस्तानकडनं असं रात्रीपासून सांगण्यात आलं की सिव्हिलियन्स मिळेल पण इंडियन आर्मीकडनं कुठल्याही सिव्हिलियन्सला हा हानी पोहोचली नाही आहे गेल्या अनेक वर्षापासून दहशतवादी ट्रेनिंग घेत होते यावरती काहीतरी ठोस पर्याय काढला पाहिजे असं वाटतं तुम्हाला मला असं वाटतं आत्ता जे झालंय तो पहिला टप्पा आहे आपण कोणीही अशा काळामध्ये कुठलंही असं स्टेटमेंट बाहेर जाता कामाने ज्याच्यातून देशामध्ये कुठलाही चुकीचा संदेश जाईल त्याच्यामुळे जा आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने पुढचे काही दिवस अतिशय रिस्ट्रिंट कुणावरही टीका न करता भारताच्या ऐक्यासाठी जे काही स्टेटमेंट येतील ते अभिमानाचे आणि भारताच्या शौर्याचेच याच्यामध्ये अजून त्यांनी महत्वाचं सांगितलं की पाकिस्तान इथं थांबणार नाही तर अजून सुद्धा अशा पद्धतीने ते हल्ले करू शकतात त्यामुळं देशाने एकत्र आणि या सगळ्या गोष्टींना सामोरे जाण्याची तयारी करायची अर्थात ही सगळी चर्चा ऑल पार्टी मिटिंगमध्ये झाली होती आणि ऑल पार्टी मिटिंगमध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली होती की आम्ही सगळे जरी विरोधी पक्षात राजकीय असलो तरी आम्ही सगळे भारतीय आहोत त्यामुळे भारतासाठी भारताच्या ऐक्यासाठी या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने भारत सरकारबरोबर आहोत